आणि याची डिझाईन जी आहे ती पण मी दाखवणार आहे तुम्हाला. तर ब्लाऊज जो आहे तो अतिशय सॉफ्ट आहे बघा. तर याची डिझाईन पण मस्त बनवणार आहे मी. तिने जशी मला सांगितलेली आहे ना तशीच मी बनवणार आहे. तर ती चॅनलवरती टाकील मी, जेवढा मला म्हणजे मोबाईलला माझ्या स्पेस भेटला पाहिजे. तर अशा पद्धतीने काम चालतं. आणि अस्तर खूप सारे मी आणलेले आहेत परत एकदा. काल मी गेलेली ना तर मी बाकी काहीच नाही घेतलं, साड्या वगैरे आम्ही म्हणजे वेळच पुरलेला नाही. नवरदेवाची खरेदी तुम्हाला माहिती खूप वेळ चालते. फक्त मी अस्तर आणलेले आहेत बघा. इथे पिशवी दिसते ना तुम्हाला, ह्याच्यामध्ये मी अस्तर आणलेले आहे. पण याचं आहे ना मिळतच नव्हतं, एवढ्या मोठ्या दुकानातही मिळत नव्हतं. तर मग कधी कधी प्रॉब्लेम येतो. मग आता मी काय केलेलं आहे बघा, तर तागा तर नाही आहे माझ्याकडे या शेडिंगचा, तर मी हे दोन घेतलेले आहेत पीस. मग अशा वेळेस आता रात्र झालेली आहे आणि मग कोण आणायला जाईल, तर मग दोन पीस मी घ्यायला वापरणार आहे या ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने आपलं संध्याकाळचं काम चालतं आणि संध्याकाळी थोडंसं आपण रुटीन कसं थोडंसं निवांत असतं, त्याच्यामुळे मग म्हटलं हा ब्लाऊज अगदी व्यवस्थित असा कट करू, कारण का तिलाही बसला पाहिजे तो. कधी काय होतं त्या तब्येतीमुळं काय होतं गरोदरपणामध्ये की कधी कमी होतो तर कधी जास्त होतो, कधी म्हणजे टाईट होतो तर कधी एकदम लूज होतो तो ब्लाऊज. तर हे ब्लाऊज आणि थोडंफार आहे ना या ब्लाऊजची कटिंग झाल्यावर किंवा मग ब्लाऊज शिवल्यावर थोडंसं कपाट व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला आता आपण कटिंग करूया. तर हा आहे ब्लाऊजचा पीस. तर याला आहे ना प्लेन ब्लाऊज आहे आणि फक्त काठाला अशा पद्धतीने गोल्डन कलरचं वर्क आहे, म्हणजे गोल्डन थ्रेडचं वर्क आहे आणि त्याच्यावरती ना बारीक बारीक आहे ना स्टोन लावलेले आहेत. तर हा आपण आता बाजूला ठेवून देऊ आणि मेन अस्तर जे आहे ते कसं कट करायचं अगदी व्यवस्थित ते बघायचं आहे. तुम्हाला जर का ब्लाऊज शिवता येत नसतील ना किंवा कटिंग करता येत नसेल तर हा व्हिडिओ खास नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे. तुमच्याकडेही असं प्रेग्नेंट कस्टमर आलं ना तर मग त्याचं ब्लाऊज कसं शिवायचं तर हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर उंची जी आहे ना ती आहे तयार चौदा इंच, एक इंच प्लस करायचं आहे मागच्या साईडला. तर इथं पंधरा इंचावरती एक लाईन मारून घेतलेली आहे मी बघा. त्याच्यानंतर आपल्याला गळा रुंदी, तुमचे जर का शोल्डर उतरत असतील तर अशा वेळेस गळा रुंदी किती घ्यायची आहे, तर इथे गळा रुंदी मी घेतलेली आहे दोन इंचाची, फक्त दोन इंचाची घेतलेली आहे. शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंचाचं. व्यवस्थित बघायचं आहे आणि ह्या पद्धतीने कटिंग करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोंढा खोली घ्यायची आहे सव्वा सहा इंच. तर चेस्ट आहे अडोतीस आणि फुल चेस्ट म्हणजेच अप्पर चेस्ट आहे सदोतीस.
तर इथे बघा सव्वा सहाला मार्क केलं, त्याच्यानंतर याच लाईनच्या आडवा टेप लावला आणि इथे घेतलेला आहे छातीचा चौथा भाग. तर छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ बरोबर. त्याच्यानंतर पुढे घ्यायचा आहे दोन इंच शिलाई मार्जिन आणि लाईन ज्या आहेत त्या खालीपर्यंत क्लिअर करायच्या आहेत. तुम्ही कमर घेर मोजला नाही ना तरीसुद्धा चालतो, कारण का आपल्याला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन मिळवायचीच असते, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर बघा इथे फक्त घ्यायचं आहे एक इंच घ्यायचा आहे मोंढ्याला आकार देण्यासाठी आणि इथे बघा मी जसा आकार देते आहे ना त्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. साईड फिटिंगच्या तो तिथे बघा पाव इंच खाली घेऊन म्हणजे जिथे साईड फिटिंग आपण करतो तिथे थोडासा आकार देऊन घ्या, म्हणजे काय होईल की पाठीमागेसुद्धा गुढी पडणार नाही आहे. आणि हे सगळं बॅक साईड जे आहे ते आपण कटिंग करून घेणार आहोत. ह्या ब्लाऊजचं डिझाईन बनवायचं आहे आपल्याला, त्याचा व्हिडिओ जो आहे तो सेपरेट येणार आहे, कारण का व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे आणि तुम्हालाही काही समजणार नाही. जास्त फास्ट व्हिडिओ घेतला तर काही समजणार नाही, म्हणून फक्त आपण इथे कटिंगचा व्हिडिओ करत आहोत. स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो उद्या येणार आहे पुढच्या पार्टमध्ये. जर का कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बरोबर प्लेलिस्ट मिळू मिळून जाईल आणि ऑल ऑप्शनलासुद्धा क्ले क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मिळतील. आता हा बॅक साईडचा गळा आहे तर तो मी घेतलेला आहे अकरा इंचाचा. तर बघा ह्या पद्धतीने अकरा इंचावरती मार्क केलं, तयार तयार जे होणार आहे तो साडेदहा इंचाचा होईल. तुमचा कितीही गळा असो त्याच्यामध्ये फक्त अर्धा इंच मार्जिन मिळवायचं आहे. गळा रुंदी मी घेतलेली आहे तीन इंचाची आणि ह्या पद्धतीने असा ग्लासचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. आता दहा इंचावरती मी एक मार्क केलेला आहे बघा. तुम्हाला पंचकोनी गळा जर का जमत नसेल तर मी सांगते, डायरेक्ट येत असेल तर डायरेक्ट पण तुम्ही आखू शकता. आणि ह्या दहा इंचाच्या बाहेर आपण अर्धा इंचाने एक मार्क केलं आणि हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. बघा मी जशी जोडते आहे ना त्या पद्धतीने. तर हा झालेला आहे आपला प्रॉपर पंचकोनी गळा. तर बघा, आणि तुम्हाला जर का याला कर्व शेप द्यायचा असेल तर तेही तुम्ही करू शकता, पण मला तसा नको होता, कारण का त्यांनी जसं आपल्याला पीक दिलेला आहे ना त्याच्यामध्ये असाच गळा आहे. तर याचं डिझाईन जे आहे ते सिम्पल सोबर होणार आहे. व्हिडिओ न चुकता बघा आणि डिझाईनचा व्हिडिओसुद्धा बघा. तर ह्या ज्या आहेत त्या डॉक्टर मॅडम आहेत, आमच्याच घरातल्या आहेत. तर डॉक्टर मॅडम आहेत त्या एम एस सर्जन आहेत आणि त्यांचे डोहाळे आहेत. तर ब्लाऊज जो आहे ना तो त्यांना अगदी व्यवस्थित बसला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हालाही परफेक्ट ब्लाऊज कसा शिवावा हे टिप्स भेटणार आहेत. ह्याच्यामधून कसं कटिंग करायचं आहे हे पण भेटणार आहे टिप्स. तर बघा आता ह्या ब्लाऊजच्या पीसचा हा आहे आडव्या लाईन, तर आपण आडव्या लाईनला ब्लाऊज बॅक साईडचा टाकणार नाही आहोत. व्यवस्थित बघायचं आहे, लाईन वगैरे बघून घ्यायच्या आहेत. आत्ता मी जशी घडी घातली ना तर ह्या आहेत उभ्या लाईन ब्लाऊजच्या.
तर बॅक साईड जी आहे ना ती उभ्या लाईनमध्ये कट केली ना तर खूप छान बसतो ब्लाऊज. आडव्या लाईनला काय होतं कधी कधी ब्लाऊज जो आहे तो फाटतो पण आणि क्रॉस क्रॉस दिसतं, म्हणजे असं अस्तर आणि ब्लाऊज अटॅच होत नाही एकाला एक, प्लेन दिसत नाही. त्याच्यामुळे मग हे इथे बघा व्यवस्थित असं ठेवलेलं आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे बॅक साईडची. त्याच्यानंतर आपण पुढचे पार्ट कसे काढायचे ते बघणार आहोत लगेचच्या लगेच. अर्धा ते पाऊण इंच मार्जिन ठेवून आपण आता हे कट करून घेणार आहोत. जसं मी कट करते ना त्या पद्धतीने एक्स्ट्रा कपडा थोडासा ठेवायचा आहे मेन फॅब्रिकचा. तर बघा आपलं झालेलं आहे हे कटिंग. तर ह्या पद्धतीने आपण आता हे बाजूला ठेवून देऊ, मेन ब्लाऊज पण बाजूला ठेवून देऊ आणि आता घे घेणार आहोत आपण आता अस्तर. पुढचा भाग आपल्याला कसा बसवायचा आहे इकडे बघूया कुठे बसतोय. तर मी इकडे ट्राय करत होते ह्या पद्धतीने अगोदर. तर बघा मी इथे ट्राय करते. तर खालच्या साईडला आपल्याला एक इंचाचा अंतर पाहिजे. हा आहे थ्री पीस प्रिन्सेस कट म्हणून मग आपण इथे या पद्धतीने ठेवलं आहे बघा. तर अगदी व्यवस्थित बसतोय. पुढच्या साईडला दीड इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. तर सरळ रेषा मारून घ्यायची आहे. मी जशी मारते ना त्या पद्धतीने इथे सरळ लाईन अगोदर मारून घ्यायची आहे आणि नंतर आहे ना जसा बॅक साईडचा पार्ट आपण कट केलेला आहे तसाच्या तसा इकडे आखून घ्यायचा आहे. मी जसं आखलेला आहे बघा. तर इथे खालच्या साईडला एक इंच बरोबर मी ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आहे. सहा इंचाचा तयार पाहिजे आपल्याला. साडेसहावरती मार्किंग केलेलं आहे आणि पावणे तीन इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि आकार देऊन घेतलेला आहे गोल. त्याच्यानंतर आपण इकडे पुढचा मोंढा जो आहे तो अर्धा इंच मार्क करून आखून घेतलेला आहे. ह्याला काय परत एकदा बॉक्स बनवायची गरज नाही आहे मैत्रिणींनो. आता इकडे बॅक साईडला सुद्धा आपण दीड इंच साईड फिटिंगच्या साईडला मार्क करून घ्यायचा आहे. तर वरच्या साईडला मी घेतलेला आहे एक इंच आणि खालच्या साईडला दीड इंच. त्याच्यानंतर इकडे घेतलेला आहे मी मेन टक्ससाठी साडेतीन इंच आणि लाईन जी आहे ती अंदाजे वरपर्यंत आखून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी बघत आहोत. तर क्रॉसपट्टी घ्यायची आहे हुक लूपच्या साईडला चार इंच आणि बॅक साईडला तीन इंच. खूप सोपी पद्धत आहे, ट्राय करून बघा, अगदी व्यवस्थित बसतो. आता दोन्ही साईडला मी इकडे अंतर घेत आहे व्यवस्थित बघा. सव्वा सव्वा इंचाचं मी अंतर घेतलं आहे. वरतून साडेदहा इंचाचा टक्स हा झालेला आहे आपला मेन पॉईंट आणि हे तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत बघा. आणि ह्या पॉईंटपासून आपण आता इथे बघा मोंढ्याचा मध्य जो आहे ना तिथून या पद्धतीने लाईन जी आहे ती क्लिअर केलेली आहे. आता इकडे गळ्याच्या तिथे हुक लावतो ना पहिलं हुक, तिथून आपल्याला पाव इंच अंतर घेऊन तिरपी लाईन जी आहे ती मारून घ्यायची आहे क्रॉसपट्टीपर्यंत पुढच्या. आता आपण पहिल्यांदा क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. इथे क्रॉसपट्टी बाजूला केली की एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ना तर तेही आपल्याला कट करायचं असतं. तर इथे बघा क्रॉसपट्टीच्या साईड फिटिंगच्या साईडला पाऊण इंच एक्स्ट्रा जे होतं ना अंतर ते आखून घेतलेलं आहे, ते कट करून टाकायचं आहे. नंतर क्रॉसपट्टी म्हणजे मेन प्रिन्स कट जोडला ना मग ते अंतर जे आहे ते खाली लोंबल्यासारखं दिसतं त्याचे कोपरे. तर बघा इथे मी कट करते ना, हे पाव इंच अंतर जे आहे ते आखून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा गळा कट करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मेन प्रिन्स कट जो आहे तो कट केला मी. तर इकडे अर्ध्यामध्ये गेल्यानंतर इकडे पुढचा मोंढा जो आहे तो कट करण्यासाठी थोडंसं शिल्लक ठेवलेलं होतं आणि इकडे एक्स्ट्रा कट करून टाकलेलं आहे बघा. तर हे झालेले आहेत आपले मेन प्रिन्स कटचे पार्ट तयार आणि सोबत क्रॉसपट्टी. एवढे पुढचे पार्ट जे आहेत ते तीनच पार्ट असतात प्रिन्स कटमध्येही. आता आपण करणार आहोत बाहीची कटिंग. त्यासाठी मी दुसरं अस्तर घेतलेलं आहे, कारण का बाही लांबी जी आहे ती तयार दहा इंच पाहिजे हिला. तर इथे दहा अधिक एक बरोबर अकरा इंच. तर अकरा इंचावरती आडवी लाईन मारली, त्याच्यानंतर खाली कॅप हाईट घेतली साडेतीन इंचाची. आत्ता आपल्याला वरती तिला थोड्याशा प्लेट्स घ्यायच्या आहेत, म्हणजे थोडासा फुगा घ्यायचा आहे. तर खूप सोपी बाही आहे ही, ट्राय करून बघा तुम्ही. तर ह्या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तुम्ही इकडे मोंढ्याचा आकार दिला नाही ना तरीसुद्धा तुमची बाही अगदी व्यवस्थित बसेल आणि दिला तरी बसती, अगदी व्यवस्थित बसती, कारण आपण वरती ना पफसाठी आकार दिलेला असतो ना त्याच्यामुळे. तर इकडे थोडासा जॉईंट आला आहे आणि तुम्हाला बाहीची रुंदी सांगायची राहिली मैत्रिणींनो, तर बाही रुंदी मी घेतलेली आहे साडेनऊ इंचाची, म्हणजे जेवढी आपली छातीची घडी आहे. तर इकडे कट करून घेतलेला आहे, याला थोडासा जॉईंट येणार आहे. साडेनऊ इंच भरत नव्हतं हे, मग जॉईंट जो आहे तो ह्या पद्धतीने द्यायचा. त्याच्यानंतर दंडघेर घेतला पाच इंचाचा आणि त्याच्यामध्ये मिळवलेला आहे दीड इंचाचा शिलाई मार्जिन. आता हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे मार्जिनसह ही पट्टी आणि कट करून घ्यायची आहे. नंतर आपण स्टिचिंगमध्ये तुम्हाला कशी जोडायची ते पण सांगेल मी एक बाही. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने मी दंडघेर कट करून घेतलेला आहे. ही झालेली आहे आपली बाहीची कटिंग. तर आता हे सगळेचे सगळे पार्ट जे आहेत ते आपल्याला मेन ब्लाऊज पीसवर बसवून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा मी बाही कट करून घेते. मी तुम्हाला नेहमी सांगत असते का पहिल्यांदा ब्लाऊजची बाही आणि बॅक साईडचा पार्ट हा कट करून घ्यायचा आहे. नंतर बाकीचे पार्ट जे आहेत तर ते आपल्याला थोडासा जॉईंट्स आला ना तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तर बाही आणि बॅक साईडचा पार्ट पहिला कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे पुढचे आपले प्रिन्सेस कटचे तीन पार्ट आहेत ना ते कुठेतरी बसवायचे आहेत, आपल्याला डिझाईन बनवायचे आहे. तर डिझाईनला पण थोडंसं गोल्डन कापड मी माझ्याकडे आहे की शोधणार आहे आणि ह्याचं पण थोडंसं आपल्याला कपडा लागणार आहे एक्स्ट्रा पट्ट्यांसाठी. तर ह्या पद्धतीने मी हे पार्ट बसवलेले आहेत बघा. तर हे पार्ट बसवले की लगेच कटिंग करून घ्यायचे आहे जशीच्या तशी आणि एक्स्ट्रा मार्जिन थोडंसं ठेवायचं आहे म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस, किंवा तुम्ही कारागिरालाही जरी स्टिचिंगसाठी दिला म्हणजे कपडा जोडायला तरी पण त्याच्याकडूनही काही झालं नाही पाहिजे चुका, म्हणून मग मी या पद्धतीने ठेवलेला आहे आणि ह्याचे आता कटिंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, ही कटिंग खूप सोपी आहे, तुम्ही ट्राय करा. तुमचं शॉप जरी असेल तरी तुमचा प्रिन्सेस कटची काहीसुद्धा तक्रार येणार नाही, तुम्ही घरीही शिवत असाल तरी. कारण का ह्या प्रिन्सेस कटच्या ज्या कटिंग आहेत ना ह्या मी बऱ्याच आमच्या इथे शॉपवाले लेडीज आहे त्यांना कमीत कमी दिवसाला पा किती बारा ते तेरा ब्लाऊज शिवतात. मी तुम्हाला कधीतरी त्यांना भेटवील. दोन तीन जणी आहेत अशा की त्यांनी इतका फुल बिझनेस चालवलेला आहे. इतकी भारी कटिंग आहे ही प्रिन्सेस कटची, अजिबात प्रिन्स कट चपटा होत नाही किंवा कस्टमरची तक्रारसुद्धा येत नाही. तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करा आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींमध्ये.